हमारे चैनल समाचार की दुनिया को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।
शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना पाच लाखापर्यंत कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना त्वरित विमा पाच लाख द्यायलाच पाहिजे. अन्नदात्याला न्याय, अन्नदात्याला न्याय.
शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा. नवराष्ट्र न्यूज, राम बुधवंत, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सरसकट पाच लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे, कारण की जो सरकार इलेक्शनच्या पिरियडमध्ये दोन लाखाची तीन लाखाची माफ कर्जमाफी करतं, ती कर्जमाफी आम्हाला मान्य नाही.
अरे अरे मोबाईल आ रहा.
सरसकट जर कर्जमाफी केली तर शेतकरी हा कुठेतरी सुजलाम सुफलाम होईल, कारण याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याचं क्रॉप लोन हे माफ होतं, एम टी लोन तसंच राहतं.
अरे नजीक मत लो ना, ये क्या है? मेरी मेरी फिल्म देखो.
त्यासाठी सरकारने लवकरात लवकर पाच लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करावी व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा, कारण की चोलामंडलम फायनान्स कंपनी आपल्या संभाजीनगरला दिलेली ती कंपनी खूपच बोगस आहे.
तर भाई हाँ ओके ओके.
ती फक्त एक एक वर्ष तुरीला विमा देतं तर कपाशीला जातो. त्यासाठी सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा भेटला पाहिजे, अन्यथा जर सरसकट पीक विमा भेटला नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्याच्या वर्षा शासकीय निवासस्थानी धडक मारल्याशिवाय राहणार नाही व त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
अतर भाई, अतर भाई, मेरा वन टू करके दो प्लीज.
किशोर शिरवत.
अखिल भारतीय.